shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर तालुक्यातील दौंड रोडवरील एका गावातून 12वी परीक्षेचा पेपर देण्यासाठी नगर शहरातील दिल्ली गेट पासून जवळच असलेल्या एका नामांकित कॉलेजमध्ये गेलेल्या 17 वर्षीय मुलीचे अज्ञात व्यक्तीने अपहरण केले असल्याची घटना समोर आली आहे. याबाबत तिच्या वडिलांनी सोमवारी दुपारी नगरच्या तोफखाना पोलिसांना फिर्याद दिली आहे. सदरची 17 वर्षीय मुलगी 12वीचा पेपर देण्यासाठी नगर तालुक्यात दौंड रोडवरील एका गावातून शुक्रवारी नगरमध्ये आली होती. त्या दिवशी रात्री 10च्या सुमारास तिने वडिलांना फोन करून मी मैत्रिणीकडे हॉस्टेलवरच राहणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर पुन्हा तिचा संपर्क झाला नाही. तिचा तिच्या कुटुंबियांनी मैत्रिणी तसेच नातेवाईक यांच्याकडे शोध घेतला, मात्र तिची काहीच माहिती मिळू शकली नाही. त्यामुळे आपल्या मुलीला कुणीतरी अज्ञात व्यक्तीने कशाची तरी फूस लावून पळून नेली असल्याचा संशय तिच्या वडिलांना आला. त्यानंतर सोमवारी दुपारी नगरच्या तोफखाना पोलिसांना फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. महापालिका हद्दीतील प्रमुख डीपी रस्त्याचा प्रश्न अखेर मार्गी लागला. या रस्त्याच्या कामांसाठी शासनाने 150 कोटींचा निधी मंजूर केल्याने शहर व उपनगरातील प्रमुख रस्त्यांचे भाग्य उजळणार आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यामुळे महापालिकेला प्रथमच मोठा निधी मिळाला आहे. महापालिका प्रशासनाने शहरातील डीपी रस्त्यांचा 350 कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी पाठवला होता. आमदार संग्राम जगताप या प्रस्तावाच्या मंजुरीसाठी शासन स्तरावर वेळोवेळी पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून नगर विकास खात्याने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात 150 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली. त्यामुळे शहरातील प्रमुख रस्त्यांच्या कामाचा मार्ग मोकळा झाला आहे. मनमाड रस्त्यावरील कारडेकोराचे दुकानदार भर रस्त्यात वाहने उभी करत आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. महापालिका आणि वाहतूक पोलिसांकडून अभय मिळत असल्याने या दुकानदाराची मजुरी चांगलीच वाढली आहे. त्याचा मनस्ताप वाहन चालकांना होत आहे. नगर मनमाड रस्त्यावरील कारडेकोरचे दुकानदाराच्या मनमानीमुळे वाहन चालक आणि इतर व्यावसायिक त्रस्त झाले आहेत. पत्रकार चौक ते सावडी नाका या परिसरात रस्त्याच्या कडेला अनेक कारडेकोरचे दुकाने आहेत. या दुकानांमध्ये सजावटीसाठी येणारी वाहने भर रस्त्यात उभी केली जातात. झोपडी कॅन्टीन आणि स्वामी समर्थ मंदिरांच्या कॉर्नरजवळ असलेल्या कारडेकोरमुळे तर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. अवैधरित्या वाळूची वाहतूक होत असल्याची माहिती MIDC पोलिसांना मिळाल्यानंतर नवनागापूर दूध डेअरी चौक वाळूने भरलेले डंपर जात असताना मुकुंद भाऊसाहेब मोरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 30,000 रुपये किमतीचे 3 ब्रास वाळू, 4,000 रुपये किमतीचा डंपर जप्त करण्यात आला आहे. पोलीस शिपाई शुभम सुद्रुक यांनी फिर्याद दिली आहे. गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल संदीप चव्हाण करत आहेत.
भिस्तबाग परिसरात गजराज फॅक्टरी येथे उघड्यावरील विद्युत डीपीने नागरिकांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या डीपीला झाकण बसवण्याची मागणी नागरिक करत आहेत. भिस्तबाग येथील गजराज फॅक्टरी हा वर्दळीचा परिसर आहे. येथील रस्त्यावरून नेहमीच नागरिकांची ये जा सुरू असते. शाळा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना देखील गजराज फॅक्टरीजवळ रस्त्याने जावे लागते, परंतु येथे रस्त्यावरील उघड्यावरील डीपीने नागरिकांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं असून पावसाळ्यात डीपीत करंट उतरून मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. शहराच्या खबरबातमध्ये इथे संभवत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.